हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी
आज मी बनवणार आहे ताकाची कढी. तर ताकाची कढी बनवण्यासाठी इथे मी 2 चमचे बेसन घेते आहे आणि बेसन आपल्याला चांगलं पीठ पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं आहे. तर इथे थोडं थोडं पाणी घालून बेसन आपल्याला व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. त्याच्या गुटळ्या ठेवायच्या नाही आहेत बेसनच्या जरा पण, आणि जास्त पाणी वापरायचं नाही आहे आपल्याला इथे, कारण ताक आहेच आपलं, तर ताक घालायचं आहे. त्याच्यामुळे मी फक्त पाणी घालून हे बेसन थोडंसं भिजवून घेते. आता बघा बेसन व्यवस्थित भिजवून झालेलं आहे, गुटळ्या नाही आहेत. आता आपण जे ताक आहे तर ते घालून घेऊया. थोडंसं पाणी इथे मी होतं ते घालून घेतलं आहे, म्हणजे थोडंसं पातळ करण्यासाठी बेसन. आणि आता आपण ह्याच्यामध्ये ताक घालून घेऊया. इथे आता मी ताक घालून घेते. 2 ग्लास होईल एवढं ताक मी वापरते आहे इथे. आणि ताक आणि बेसन व्यवस्थित मिक्स करून घेते. आता आपण फोडणी देऊया. तर फोडणीसाठी मी इथे एक भांडं गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घातलं आहे आणि तेल आपलं चांगलं गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये मोहरी घातली 1 चमचा आणि अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. आणि मोहरी आणि जिरं चांगलं तडतडून घ्यायचं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये घालूया लसूण पाकळ्या, 7-8 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत ठेचून. त्याच्यानंतर घालूया कढीपत्ता आणि थोडंसं आलं कट करून घातलेलं आहे. आता इथे घालते मी कढीपत्ता आणि हे व्यवस्थित परतवून घेऊया. थोडंसं हिंग घालते आणि लसूण छान गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायची आहे. आता मी घालते याच्यामध्ये हिरवी मिरची कट केलेली. मिरची पण आपल्याला जरा वेळ परतवून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपण जे बेसन आणि ताक मिक्स करून ठेवलेलं आहे ते घालायचं आहे. आणि ताक घातल्यानंतर आपल्याला गॅस मोठा करून एक 5 मिनटं त्याला उकळी येईपर्यंत चांगलं ढवळत राहायचं आहे, नाहीतर मग बेसनाच्या गुठळ्या तयार होतात. तर इथे मी थोडीशी हळद घातली आता आणि चवीनुसार मीठ घालून घेते. हळद आणि मीठ तुम्ही वाटल्यास उकळी आल्यानंतर घालू शकता. तर मी इथे हळद आणि मीठ घालून घेतलं आहे आणि आता एक उकळी येईपर्यंत आपल्याला हे असंच प्रकारे ढवळत राहायचं आहे, नाहीतर मग बेसनाचे लगेच गुठळ्या तयार होतात.
तर आता बघा छान अशी उकळी आलेली आहे आणि आपली कढी किती जाड झालेली आहे, थोडी म्हणजे थिकनेस आलेला आहे कढीला छान असा. एकदम जाड किंवा एकदम पातळ ठेवायची नाही आहे कढी आपल्याला. तर एवढी कन्सिस्टन्सी हवी ही बरोबर आहे. आता एक 5 मिनटं आपण हे शिजवून घेऊया, कारण बेसन आपण कच्चं वापरलेलं आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ आपल्याला हे शिजवून उकळून घ्यायचं आहे. आता आपली कढी तयार झालेली आहे आणि ते आता मी ओली कोथिंबीर वरून घालते आणि छान अशी आपली ताकाची कढी तयार झालेली आहे.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.